नमस्कार मंडळी, एका नवीन vlog मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. आणि आज आपण नेहमीप्रमाणे आपल्या भटकंतीला निघालेलो आहोत. तर मित्रांनो, आज आपण एक युनिक प्लेस एक्सप्लोअर करण्यासाठी निघालेलो आहोत. 1000 वर्षांपूर्वी बनवलेले एक हेमडपंथी बांधणीतलं मंदिर आहे आणि जवळपास 700 ते 800च्या शतकामध्ये ते बनवलं होतं आणि पुढे 12व्या शतकामध्ये तेव्हाचा जो राजा होता त्यांनी ते डेव्हलप केलेलं होतं. आणि याच मंदिराला महाराष्ट्राचे खजुराहो असं सुद्धा म्हणतात, कारण की मध्य प्रदेशमधील जे खजुराहो मंदिर आहेत त्यावर जसे शिल्प कोरलेले आहे आणि त्या मंदिरांची जशी बांधणी आहे याही मंदिराची तशीच बांधणी आहे. या मंदिराचं नाव आहे कामदेव जोगेश्वर मंदिर, जे आहे नाशिक जिल्ह्यामधील सटाणा तालुक्यातील देवळाने या गावामध्ये. तर आज आपण सोलो राईड करतोय, बघू शकता बाईकने, आज कोणी नाही आपल्यासोबत. आणि आजचा आपला जवळपास 110 किलोमीटरचा प्रवास आहे. नाशिकवरून निघालोय मी आणि अर्धा प्रवास आपण पूर्ण केला आहे, 60 किलोमीटरचा प्रवास. आणि आता सकाळचे 7:30 वाजलेले आहे. सकाळी 6 वाजताच निघालो होतो मी घरून. आणि बघू शकता खूप जबरदस्त असं वातावरण आहे आणि मागे ही पूर्ण बागलाण डोंगर रांग आहे आणि मागे आहे धोडप किल्ला, माहीत नाही कॅमेऱ्यात दिसतोय की नाही, पण त्याचा vlog आपण केला होता. आणि आता इथेच पुढे आपल्याला सटाणा लागेल आणि तिथून आपल्याला देवळाने गावाकडे वळायचं आहे. मी तुम्हाला पुढे दाखवतो. तर चला आता लवकरच निघूया आणि पोहोचूया तिथे आणि प्रत्यक्ष मंदिर कसं आहे बघूया, त्याची बांधणी कशी आहे त्याची माहिती जाणून घेऊया. आणि सोबत आज ड्रोनसुद्धा घेतलेला आहे, भन्नाट असे ड्रोन शॉट्स कॅप्चर करू. तर चला आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एक धार्मिक शहर म्हणून नाशिकला ओळखले जाते. पौराणिक, धार्मिक आणि ऐतिहासिक हा वारसा नाशिकला लाभलेला आहे. नाशिकच्या जडणघडणीत इतिहासाने खूप मोलाचा हातभार लावलेला आहे आणि याचाच एक भाग म्हणजेच कामदेव जोगेश्वर मंदिर. हे प्राचीन हेमाडपंथी मंदिर नाशिक जिल्ह्यामधील सटाणा तालुक्यातील देवळाने या ऐतिहासिक गावात स्थित आहे. नाशिकपासून हे मंदिर 110 किलोमीटरच्या अंतरावर आहे. जवळचे मुख्य रेल्वे स्थानक नाशिक रोड आहे. सटाणा मार्गे जाणाऱ्या कुठल्याही बस किंवा टॅक्सीमार्फत तुम्ही सटाण्यापर्यंत पोहोचू शकता. पण सटाणापासून देवळाने गावात मात्र फक्त प्रायव्हेट टॅक्सी किंवा रिक्षानेच जाता येते, कारण पुढे ग्रामीण भाग सुरू होतो. स्वतःच्या गाडीने तर सहजपणे जाता येते, पण मध्ये रस्ता थोडा खराब आहे. मुंबईपासून हे मंदिर 280 आणि पुणेपासून 290 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे.
तर फायनली मित्रांनो 110 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपण येऊन पोहोचलेलो आहोत जोगेश्वर मंदिराजवळ. आणि बघू शकता मागे मंदिर हेच आहे ते प्राचीन hemadpanthi मंदिर. आणि सटाण्यापासून 15 किलोमीटरमध्ये हे देवळाने गाव आहे. बघू शकता इकडे देवळाने गाव आहे आणि त्या गावातच हे मंदिर आहे. तर गर्दी तर नाही, आज संडे आहे तरी गर्दी नाही, पण हरकत नाही. आपण आता आतमध्ये जाऊ आणि मंदिराची पूर्ण माहिती बघू. तर बघू शकता असा कॅम्पस आहे आणि इथे आपण आपली बाईक पार्क केली. ओके, तर चला आता लवकरच जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो गेटमधून आतमध्ये आलो आहे आणि बघू शकता मंदिर खूप भव्य वाटते जवळ आल्यानंतर. आणि वरती जे स्ट्रक्चर दिसते तुम्हाला ॲक्च्युली ते नंतर क्रिएट केलेलं आहे. ॲक्च्युली जो दगडी पॅच आहे तेच आहे प्राचीन मंदिर. आणि बघू शकता खूप शिल्प वगैरे कोरलेले आहेत. या इथे काही गावातले मंडळी भेटले होते, तर त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेतोय. ॲक्च्युली मंदिराची माहिती तर आपण बघणारच आहोत, पण हे जे देवळाने गाव आहे याचं नाव कसं पडलं हे मला सांगता आहेत. तर काय नाव तुमचं आणि तुमचं?
ओम पवार. नितीन शिंदे.
ओके, गावातच राहता का?
हो.
ओके, तर कसं नाव पडलं आहे गावाचं देवळाने जरा सांगा.
तर म्हणजे गाव नव्हतं पहिले, इथं आहे ना थोडं जंगल होतं. मग एक रामसिंग म्हणून आणि एक देवसिंग म्हणून दोन राजा आले होते इथं.
हम्म,
तर ते इथं रात्री थांबले. तर मग रामसिंग आणि देवसिंग या दोन्हींची एका रात्रीला भांडण झाली.
हम्म,
ते कशावरतून झाली ते काही माहीत नाही, पण मग ती भांडण झाली.
हम्म,
मग रामसिंग जो होता तो निघून गेला हे गाव सोडून.
हम्म,
मग जो देवसिंग होता त्यांनी हा निश्चय घेतले की बुवा या आपण हे गाव तयार करायचं बुवा.
हम्म,
मग त्यांनी एका रात्रीत पूर्ण इथं जंगल होतं ना, ते पूर्ण झाडं वगैरे तोडून इथं स्वतःची एक झोपडी तयार केली.
हम्म, हम्म,
मग हळूहळू करत करत एकदम मोठं गाव तयार होऊन गेलं आहे.
हम्म.
आणि या गावाचं नाव देवसिंगवरून देवळाने असं नाव पडलं मग या गावाचं.
अच्छा अच्छा, म्हणजे शब्द चेंज होऊन त्याचं अपभ्रंश झाला बा त्याचा. मित्रांनो बघितलं असा या गावाचा इतिहास सांगितला, खूप धन्यवाद तुमचं आणि छान वाटलं भेटून. तर मित्रांनो आता मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतो आहे आणि बघू शकता इथे नंदी आहे आणि थोडंसं कालांतराने थोडंसं इथे ऱ्हास झालेली आहे, त्यामुळे
ते पहिले जागतिक ज्योत होते ना ते, मग चोर चोरी करायला घुसले तर त्यांची शिर कापून टाकली.
हां हां हां, तेव्हापासून कापलं आहे का?
हा, पण ते बाजूला टाकत नाही, ते तिथंच राहतात.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा अच्छा, म्हणजे हा नंदी पण तेव्हाचाच आहे का जेव्हाचं मंदिर आहे?
हा. हा, तेव्हाच आहे.
हां हां हां.
ये तर हे नवीन ठेवले ते मधी,
हम्म.
ते आता ते मागून ठेवले, पण हे पूर्वीचा योज आहे.
हां हां. जोगेश्वर नाव का बरं पडलं असं काही सांगता येईल?
मग ते जुनं आहे ना बाबा, जागतिक ज्योत आहे म्हणे.
हां हां हां. अच्छा अच्छा अच्छा, जागती ज्योत आहे.
हा, बुलढाण्याचा बाबा आला होता ना, तो सांगे तर की यो मंदिर जागतिक ज्योत आहे म्हणे, ते याची सेवा करा.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
मग तेव्हापासून हे लोक बी सेवा करायला लागले. नाही ते इथला सगळे बाबूळ होते, सगळं हे होतं.
हम्म, हम्म.
मी आता मग मंजुरी झाली, त्यांनी परकोट बांधले, अशी केलं मग सगळं.
अच्छा, म्हणून मग जोगेश्वरी नाव पडलं का ते जागती ज्योत आहे म्हणून?
हा, जागतिक ज्योत आहेत.
अच्छा.
देवळाने हे गाव नाशिक जिल्ह्यामधील सटाण्यापासून 16 किलोमीटरच्या अंतरावर दोध्याड नदीच्या तीरावर निसर्गाच्या सानिध्यात वसले आहे. याच गावात जोगेश्वर या नावाने प्रचलित असलेले एक प्राचीन मंदिर स्थित आहे. 15व्या शतकाच्या सुमारास मालेगाव तालुक्यातील सोनज ही पेठ लुटण्यासाठी राजपूत घराण्यातील देवसिंग व रामसिंग हे पराक्रमी बंधू जात असताना ते या मंदिरात मुक्कामी थांबले. त्यावेळी काही कारणाने दोन्ही भावांमध्ये संघर्ष झाला. त्यावेळी रामसिंग हा रागाने निघून गेला व देवसिंगला हा परिसर आवडल्याने त्याने या ठिकाणी जंगल तोडून गाव वसवले. त्याच्या नावानुसारच गावाचे देवळाने हे नाव पडले अशी कथा स्थानिक नागरिक आपल्याला सांगतात. हेमाडपंथी बांधणीचे हे पूर्वाभिमुख मंदिर महादेवाचे आहे. सुमारे 700 ते 800च्या शतकात देवळाने येथे कामदेव जोगेश्वराचे मंदिर बांधले गेले. पुढे 12व्या शतकातील यादव वंशीय राजा रामदेव राय यांनी या मंदिराची पुनर्बांधणी केली. तर मित्रांनो, आता या मंदिराच्या बाहेर आपण इथे जे शिल्प कोरलेले आहेत याबद्दल थोडक्यात माहिती जाणण्याचा प्रयत्न करू. ॲक्च्युली मला सुद्धा जास्त डिटेल माहिती नाही, पण जितकी माहिती मी काढून आलो आहे त्याच्या आधारावर मी तुम्हाला माहिती सांगतो. ॲक्च्युली इथे माहिती सांगायला असं कोणी प्रॉपर गाईड नाही असतं तर आपण अजून डिटेल दिली असती, पण हरकत नाही. तर आपण सुरुवात करूया सगळ्यात खालनं. तर बघू शकता इथे हे जे आहेत बघू शकता, हे राजहंसाचे शिल्प आहेत आणि त्याच्यावर इथे बघू शकता हे द्वारपाल आहे, द्वारपालाचं शिल्प. आणि त्याच्या थोडंसं वर इथे हत्तींचं शिल्प आहे, बघू शकता इथे हत्तींचं शिल्प आहे. आणि त्याच्यावर या सुंदऱ्या आहेत, वेगवेगळ्या पोजमध्ये उभे आहेत. आणि हा जो स्तंभ आहे त्याला असं उचलून धरलेलं आहे यक्षांनी, दोन यक्षांचे शिल्प आहे, बघू शकता. हे बघा इथे यक्षांचं शिल्प आहे आणि हे चारही बाजूला आहे. त्यांनी असं हा जसं की हे मंदिराचा आणि या मंडपाचा असा पूर्ण भार उचलून धरलेला आहे. आणि मित्रांनो, या बाजूला सगळ्यात महत्त्वाचे शिल्प आहेत ज्याने या मंदिराला महाराष्ट्राचं खजुराहो असं म्हणतात. आणि बघू शकता हे कामशास्त्रातले म्हणजे काम सूत्रातले जे काही आसनं आहेत त्याला चंडविकार म्हणतात, म्हणजे काम वासनेतले अतिशय तीव्र असे आसनं असतात ते इथे कोरलेले आहेत. आणि हेच आसनं आपल्याला जे खजुराहोमधलं म्हणजे मध्य प्रदेशमधलं जे खजुराहो मंदिर आहे त्याच्यावर कोरलेले दिसतात. सो यात असं ऑड वाटल्यासारखं काहीच नाही आहे, कारण की याच्यानेच आपल्याला कळतं की जे आपला प्राचीन भारत होता म्हणजे ती संस्कृती होती तर ती किती मुक्त आणि म्हणजे स्वतंत्र विचाराची होती. सो हेच त्याचं प्रतीक आहे. जोगेश्वर मंदिराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजेच मंदिराच्या दक्षिण व उत्तरेकडील बाह्यांगावर खजुराहोसारखी कामक्रीडा करत असलेली विविध आसन पद्धतीचे शिल्पे कोरलेली आहेत.
सुरुवातीला मंदिराची बाह्यरचना पाहून मन शांत होते. मुखमंडप हा नक्षीदार अशा 4 शिल्पजडित स्तंभांवर तोललेला आहे. वर्तुळाकार छताच्या मधोमध बासरी वादनात दंग झालेल्या गोपालकृष्णाची मूर्ती आणि छोट्या आकाराच्या 8 गोपिका वाद्य वाजवताना शिल्प आहे. छत आपल्या पाठीवर तोलून धरणारे पुष्ट शरीराचे हसरे यक्ष प्रत्येक स्तंभाच्या शिरोभागी शिल्पित केले आहे. काही ठिकाणी नागबंध, पानेफुले व काही भौमितिक रचना आहेत. प्रत्येक कक्षाच्या टोकाला विविध प्रकारची कीर्तिमुखे साकारली आहेत. छताकडील काही भागात युद्धाचे प्रसंग कोरलेले असून उंटावरून लढणारे योद्धे तसेच त्यांच्या मागे पुढे हत्ती व घोड्यांवरून लढणारे स्वारही दाखवले आहेत. प्राचीन भारतीयांची भान हरपून टाकणारी ही कलाकृती प्रत्येकाने एकदा अवश्य पाहावी. तर मित्रांनो, आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता मंदिराचं स्ट्रक्चर एकदम जबरदस्त आहे. जे कोरीवकाम आहे ते बघून मन भारावून गेलेलं आहे, कारण की ही त्या काळातली जी शैली होती कोरण्याची ती आजपर्यंत कोणालाच जमली नाही, म्हणून तर याला हेमाडपंथी मंदिर म्हणतात. बघू शकता असं वरती पूर्ण गोल कोरून तयार केलेलं आहे आणि इकडे पूर्ण असं नक्षीकाम आहे. आणि इथं काही चोर पण आले होते मी ऐकलं.
हो,
अच्छा, तर इथं काही मूर्त्या होत्या तर
इंग्रज तोडफोड केली.
मूर्त्यांचं फारसं म्हणजे गायब झालेलं आहे ते.
अच्छा, बऱ्याचशा मूर्त्या इथं गायब झाल्या किंवा तोडफोड केली, म्हणजे अतिक्रमण झालं थोडक्यात असं म्हणू
हां.
हे बघा, इथं पण तोडफोड झाली.
शकतो आपण. हा, हे बघा इकडे पण तोडफोड झालेली आहे. हे बघा. तर हेच दुर्दैव आहे आपलं की जसं की गड किल्ले आणि असे प्राचीन मंदिरं याच्यावर अतिक्रमण झाले आणि ही नक्षी म्हणजे हे जे वैभव आहे मिटवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, या मंदिराच्या आतमध्ये आणि बाहेरून बरेचशी शिल्प कोरलेली आहेत. याचे एक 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 शॉट्स घेतो, त्यानंतर आपण आतमध्ये जाऊ गाभाऱ्यात आणि दर्शन घेऊ.
तर मित्रांनो, खूप वाईट वाटतं असं बघितल्यानंतर. बघू शकता इथे हे एवढं प्राचीन असं मंदिर आहे, खूप महत्त्व आहे या मंदिराचं. आणि बघू शकता इथे गुटखा वगैरे खाऊन थुकलेलं आहे. सो मित्रांनो, हे नका करू प्लीज. म्हणजे असे या ज्या प्राचीन वास्तू असतात आपल्या, खूप प्रिशियस असं हे स्थान असतं, तर इथे असे कृत्य करू नका. काही जण असं लिहून वगैरे ठेवतात नावं, तर ते सुद्धा करू नका. बघू शकता तर हा मंदिराचा मागचा भाग आहे आणि इथे सुद्धा एक शिल्प आहे. सो या शिल्पाला काय म्हणतात मला माहीत नाही, जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. शिवलिंगाच्या इथं जे पाणी टाकतात तेच इथं येतं ना बाहेर. अच्छा, तर इकडे बघू शकता, जेव्हा अभिषेक करता शिवलिंगाचा तर इथून ते दूध किंवा पाणी इथून बाहेर येतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे मंदिर आहे याची आपण माहिती बघितलेली आहे आणि खूप जबरदस्त असं मंदिर आहे. ॲक्च्युली जितकं तुम्हाला दाखवेल तितकं कमीच आहे. त्यामुळे इथले मेन मेन जे शिल्प आहेत, मेन मेन कोरीवकाम आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि जितकी मला शक्य होईल तितकी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. ॲक्च्युली याची एक्झॅक्टली माहिती तर कोणालाच माहीत नाही, कारण की इतकं हजारो वर्षांपूर्वीचं हे मंदिर आहे. त्यामुळे आख्यायिका जसं जसं प्रचलित होत गेल्या पिढ्यानपिढ्या तशी ती माहिती पुढे फॉरवर्ड होत गेली. पण हरकत नाही, आपल्याला जितकं शक्य झालं तितकं आपण एक्सप्लोअर केलेलं आहे. आणि या मंडळींचाही खूप धन्यवाद, त्यांनी आपल्याला सहकार्य केलं, इतके वेळ थांबले, त्यांचा वेळ दिला आपल्याला आणि हे सुद्धा आपल्यासोबत थांबले. सो चला आता निघूया, आपली जाण्याची वेळ झालेली आहे. आणि सध्या आपले असेच मंदिरांचे ब्लॉग्स कंटिन्यू करणार आहे काही दिवस मी, कारण की आपल्याला प्रतिसादसुद्धा चांगला मिळतो आहे. आणि आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यात आपण काही ट्रेकिंगला वगैरे जाणार नाही. सो तुम्हाला जर असं काही प्लेस माहिती असेल, जसं की या मंदिराचा इतिहास आपण एक्सप्लोअर केला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर ते कमेंटमध्ये कळवा, त्याचा ब्लॉग करण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तर चला आता निघूया आणि भेटूया पुन्हा कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत खेळत राहा आणि फिरत राहा.